ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख sudhakarbadgujar यांना तडीपारची नोटीस बजावण्यात आली आहे. तडीपारची नोटीस घेण्यात sudhakarbadgujar यांनी नकार दिल्याचं समोर येत आहे. बडगुजर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट सुद्धा घेणार आहेत. सलीम कुत्ता डान्स प्रकरणात मॅरेथॉन चौकशी झाल्यानं बडगुजर राज्यभर चर्चेत आलेले होते. शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर यांनी कालच्या मेळाव्यात त्यांच्यावर निशाणा सुद्धा साधलेला होता. तर sudhakarbadgujar यांना ही तडीपारची नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि बडगुजर आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट सुद्धा घेतील. आणि तडीपारची नोटीस घेण्यात sudhakarbadgujar यांनी नकार दिल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच ते वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतील. आणि सलीम कुत्ता डान्स प्रकरणात मॅरेथॉन चौकशी झाल्यानं बडगुजर हे राज्यभर चर्चेत आलेले होते आणि त्यांना ही तडीपारची नोटीस बजावण्यात आल्याचं सध्या समजतंय. दरम्यान कालच dadabhuse यांनी थेट सभेतून इशारा दिलेला होता. त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहुयात.
मै हूं डॉन. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अद्याप सलीम कुत्ताकडे लक्ष दिलेलं नाही. ज्या दिवशी थोडीशी नजर सलीम कुत्तावर मुख्यमंत्री महोदयांची पडेल आणि आता आपण काही काळजी करू नका, आपली सर्व टीम आता एक संघ झालेली आहे. आणि म्हणून
आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख sudhakarbadgujar यांना आता तडीपारची नोटीस बजावण्यात आल्याचं समजतंय.
गौरी, आपल्याला माहिती आहे की sudhakarbadgujar हे सलीम कुत्ता या डान्स प्रकरणामध्ये संपूर्ण राज्यामध्ये चर्चेचा विषय बनले होते. सलीम कुत्ता हा मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी होता आणि तो पॅरोलवर असताना ही पार्टी झाली होती आणि त्यानंतर sudhakarbadgujar यांची मॅरेथॉन चौकशी झाली होती आणि त्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर sudhakarbadgujar हे राज्यभर चर्चेचा विषय बनले होते. अशी सर्व परिस्थिती असताना कालच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिकमध्ये होते आणि त्याच मेळाव्याच्या दरम्यान सलीम कुत्ता प्रकरणावरनं त्यावेळेला जोरदार घोषणाबाजी झाली, त्यांच्यावर टीकाही करण्यात आली आणि असं सर्व असताना जिल्हा प्रमुख असलेले sudhakarbadgujar यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. sudhakarbadgujar यांनी ही नोटीस घेतलेली नाहीये. ते 11 वाजता ACP कार्यालयामध्ये हजर राहणार आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट देखील घेणार आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या काळामध्ये अशा पद्धतीची नोटीस बजावल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिककडे पाठ फिरत नाही, तोच ही नोटीस बजावल्यानं आता राजकीय वर्तुळामध्ये हा विषय चर्चेचा विषय बनलेला आहे. आणि एकूणच जर बघितलं तर या तडीपारीच्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर sudhakarbadgujar हे वकिलांचा देखील सल्ला घेणार आहे आणि त्यानंतर भविष्यकाळामध्ये काय याला प्रत्युत्तर दिलं जातं हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्याच्या घडीला हेमंत गोडसे हे महायुतीचे उमेदवार आहे, दुसऱ्या बाजूला राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. या दोघांमध्ये आता फाईट होणार असल्यानं अशा सर्व काळामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांच्यासोबत sudhakarbadgujar दिसत आहे. ते प्रचारामध्ये हिरिरीने सहभागी होत आहे आणि या सगळ्या काळामध्ये ही नोटीस बजावल्यानं याचे राजकीय काय नेमके पडसाद पडतात हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
हो हो नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
गौरी.
तर तडीपारची नोटीस घेण्यास sudhakarbadgujar यांनी नकार दिल्याचं पाहायला मिळतंय.